सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी प्रभाग आरक्षणाची सोडत काढण्यात आली आणि त्यानंतर राजकीय गणिते वेगाने फिरू लागली आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ही सोडत हुतात्मा स्मृती मंदिरात पार पडली. त्यानंतर यावर सोलापुरातील आजी माजी व भावी नगरसेवकांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांसमोर मांडली.
आजचं आरक्षण सोडत होतं त्याबद्दल काय सांगणार?
काय ना, प्रभाग पंधरामध्ये आज अनुसूचित जातीमध्ये महिलासाठी राखीव निघाला आहे. त्यानुसार गेल्या वेळेस माझे मिसेस वैष्णवी करगुळे या निवडून आले होते. आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांना संधी भेटणार असं आम्हाला वाटतं आहे.
तुमचे सामाजिक काम आणि ताईंचं काम भरपूर आहे. आता तुम्हाला टफ भरपूर आहे, तर तुमची तयारी कशी असेल आता?
तयारीत तर आम्ही पहिल्यापासून जोपर्यंत जेव्हा निवडून आल्यापासून निवडणूकचा कालावधी दोन हजार बावीसला संपलं होतं, तरीसुद्धा आम्ही काम आम्ही थांबलं नाही. दोन हजार सव्वीसपर्यंत चालूच आहे काम. आणि आता मग पुढचे कामं असतील, समाज असतील, प्रभागातील हर एक मोहल्ला, हर एक घर, हर एक गल्ली आम्हाला माहीत आहे. पण लोकांना आम्हाला भरघोस मताने गेल्या वेळेस मी निवडून दिली, ते यावर्षी तर मला वाटतं दुप्पट पटीने आम्ही निवडून, कारण यावेळेस आमचं आमचे आमदार देवेंद्रदादा कोठे आमच्या पाठिंबा असल्यामुळे, स्वतः आमदार असल्यामुळे आम्हाला अधिक बळ मिळणार. यासाठी आम्ही जास्तीत जास्त मताने निवडून येऊ याची ग्वाही देतो.
दोन हजार
विधानसभेमध्ये आपला समाज टर्निंग पॉईंट ठरला होता, तर यावेळेस काय वाटतंय?
यावेळेस मोची समाजचे किमान सहा ते सात नगरसेवक निवडून येतील. कारण यावेळेस जे विधानसभेला दिसला आज प्रत्यक्षात नगरसेवक होऊन बी दाखवतील मोची समाजचे. त्या भाजपचे सर्व जिथे जिथे अनुसूचित जाती आमच्या समाजात प्रभाग तेरा, चौ पंधरा, सोळा, सतरा, बावीस, पाच सहा प्रभागात, त्या प्रभागात मोची समाजचे सहा सात नगरसेवक यावेळेस निवडून येतील.
दोन हजार सतराच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षातून आपण निवडणूक लढली होती. त्यामध्ये तुम्ही बी जे पीमध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि पक्षाकडून तुम्ही लढणार आहेत, काय सांगा?
हां हां गेल्या वेळेस काँग्रेसकडनं आम्ही लढलो होतो, यावेळेस आता बी जे पीकडनं आम्ही लढणार आहोत. कारण आम्ही विधानसभेला आमच्या समाजाचं कोणाला तरी एकाला उमेदवार द्या म्हटलं तर ते उमेदवार न दिल्यामुळे मोची समाज संपूर्ण नाराज होऊन भाजपात गेला. मग त्या दृष्टिकोनाने यावर्षी समोर कोणी का असे नाही, काँग्रेस असू दे किंवा कोणी असू दे, आम लढत लढत असते, त्या लढतीप्रमाणे आम्ही लढणार आणि जिंकणार हे गवाही देतो.
म्हणजे गुलाल यावेळेस पण तुमचाच असेल.
शंभर टक्के आमचं राहणार.
म्हणजे काँग्रेसचा एकंदर ते गड आहे म्हणे असं असं म्हणलं जातं, काय सांगा?
गड कधी होतं? जेव्हा आम्ही होतो तिथं गड होता. आता प्रभाग प्रभागाच्या प्रभाग आमदारच्या वेळेस तुम्ही बघा, त्या गडात पूर्ण काँग्रेस भुईसपाट झाला आहे.
जे आहे उमेदवार होते आणि त्या उमेदवाराचं सोडून वार्डात सगळ्या तीन उमेदवार आणि मी एकटा फक्त भाजपात आल्यामुळे पूर्ण प्रभागामध्ये आम्ही भाजपमध्ये गेलो.
म्हण- म्हणजे बाबा बाहेर पडल्यामध्ये फरक पडणार का?
शंभर टक्के बाहेर पडणार आणि एका प्रभागात बाहेर पडल्यामुळे होणार नाही. मोची समाजातला काँग्रेसचा एकही सीट लागणार नाही, एकही सीट लागणार नाही, सगळ्या भाजपची सीट लागणार.
एकही सीट.
आज आरक्षणची सोडत झालेली आहे. बऱ्याच प्रभागामध्ये आहे तसेच दोन हजार सतराप्रमाणे आहे तशीच रचना राहिलेली आहे. मला वाटतं प्रभाग क्रमांक पाचमध्ये एस सी महिला होती, ते एस सी पुरुष झालेलं आहे. आणि प्रभाग क्रमांक सहामध्ये पण एस सी पुरुष होतं, ते एस सी महिला झालेलं आहे. आणि एक पंचवीसमध्ये एस टी पुरुष होता, ते एस सी एस टी महिला झालेलं आहे. आणि बऱ्याच प्रभागामध्ये आहे तसंच दोन हजार सतराप्रमाणे राहिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचं प्रभाग क्रमांक सातमध्ये गेल्या बारीला ओबीसी महिला, ओपन महिला आणि दोन ओपन पुरुष आहे. मी प्रभाग क्रमांक सातमध्ये येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने निवडणूक लढणार आहे.
आणि तुम्ही इच्छुक म्हणून जे आहे ते आता याच्यापुढे तुमचं कसं हे असणार आहे रणनीती, काय कशा पद्धतीने काम करणार आहे?
कारण की गेले दोन हजार सतरा ते बावीसमध्ये आम्ही भरपूर कामं केलेली आहेत आणि सतरा ते बावीस ते पंचवीसमध्ये पंचवीसपर्यंत आतापर्यंत चार वर्षामध्ये कोरोना आला असेल किंवा प्रशासन असलं तरी आम्ही आमदार विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून पंधरा ते वीस कोटी रुपये बजेट प्रभाग क्रमांक एकट्या सातला दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक पाचला, प्रभाग क्रमांक सहाला येणाऱ्या काळामध्ये ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक नव्हते, प्रभाग क्रमांक पाच, सहा आणि सात इथं चारीच्या चारी म्हणजे शहर उत्तरमध्ये प्रभाग क्रमांक पाच, सहा आणि सात येणाऱ्या काळामध्ये हे तिन्ही प्रभागामध्ये सगळे नगरसेवक भाजपचे निवडून येतील प्रभाग क्रमांक पाच, सहा आणि सातमध्ये.
तुम्हाला कोण टफ असं का हे वाटतं तुमचा विरोधक तुमच्या भाग?
आता आमचे आमचे विरोधकाचं कसं झालं, काही विरोधक संपले, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चार चार वर्षामध्ये नागरिकांच्या संपर्कात नाहीत आणि विरोधकांची सत्ता नसल्यामुळे त्यांना बजेट नव्हतं आणि आम्हाला भरपूर बजेट असल्याकारणाने आम्ही लोकांपर्यंत गेलेलो आहे, लोकांची कामं केलेली आहेत. तुम्ही परवाच बघितलं, पूर आल्यानंतरनं एकही इच्छुक नगरसेवक बाहेर आला नाही आणि आता जे सगळे इच्छुक नगरसेवक त्याची रांग लोकांच्या घरापर्यंत जाते. आम्ही मी स्वतः गेले पंधरा ते बारा वर्ष आलं पाणी उद्या येणार आहे तर आदल्या दिवशी माझे मॅसेज जाते. मी जनतेमध्ये टच टू टच आहे आणि पूर येऊ दे किंवा काय येऊ दे, जनतेमध्ये आम्ही घुसून काम केलेलं, आम्हाला काय घाबरायची गरज नाही.
म्हणजे एक तुमचं कामच बोलून जातं की आम्ही निवडणूक लढवणार आहे यावेळी.
हो, आमचं काम बोलते, जनतेला काय पाहिजे. पहिला नगरसेवक च्या घरी जावं लागत होतं, पण आता कसं आहे, आमच्या जनतेला सवय लागलेली आहे की नगर माझं आमचं काम कसं आहे, काम करायला घरापर्यंत आणि मत मागायला दारापर्यंत, ही ब्रीदवाक्य घेऊन आम्ही चाललेलो आहे. आता जनतेला पण तेच पाहिजे, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जनता आमच्याबरोबर राहील.
भाई, आज जी सार्वत्रिक निवड निवडणूकची जी आरक्षण सोडत झाली त्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाचं अध्यक्ष नाते मी आज महानगरपालिका सोलापूरचं आरक्षण सोडत होतं. देवाची कृपा आहे, ज्या पद्धतीने आमच्याकडे कार्यकर्ते आहेत तसेच पद्धतीचे आरक्षण पडलेलं आहे. पण सोलापूर महानगरपालिका गेल्या पाच वर्षापासून आपण बघत आहे की भाजपाने काय करून ठेवलं आहे. सोलापूर महानगरपालिका पन्नास वर्ष मागे गेला असं वाटतं आहे मला. ड्रेनेजची सुविधा नाही, रस्त्याची सुविधा नाही, लाईटची सुविधा नाही, वेळेवर पाणी मिळत नाही. नागरिकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आमदारं दिले, खासदारं दिलेत आणि नगरसेवक दिले, सत्ता त्यांच्या हातात दिली, परंतु विकासात त्यांनी काय भाग घेतले नाही. स्वतः पडदात पदरात काय पडतं ते बघून त्यांनी काम केलेलं आहे. परंतु मी नागरिकांना आवाहन करतो, एकदा ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींना महापौर होण्याचा चान्स द्यावा, तर आम्ही बघू ते सोलापूर शहराचं कसं काय अपलोड करू. तर सर्वांना आवाहन करतो आणि ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिम कमीत कमी तेवीस ते पंचवीस सीट आम्ही निवडून आणू असा प्रयत्न करणार आहे.
आपण एकूण किट किती सीट देणार आहे आणि अ, कसा कशी तुमची रणनीती असेल?
एकूण बेचाळीस सीट आम्ही लढवणार आहेत. त्यापैकी काही लोकांनी आवाहन केलं की युती करावं. भाजपला थांबवण्यासाठी जे जे पक्ष आमच्याबरोबर येतील त्यांच्याबरोबर आम्ही युती करण्यास तयार आहे. परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असो, कम्युनिस्ट पार्टी असो, सर्व पार्टीशी आम्ही युती करण्यास तयार आहे.
आणि तुमचं आता याच्या पुढे जे काम आहे ते सगळ्यांना धरून करणार का तुम्ही म्हणल्याप्रमाणे फक्त भाजपाला हरवण्यासाठी करणार?
सगळे मिळून आम्ही एकत्रच करणार, एक समविचार पक्षाचा आणि सगळं एकत्र विचार करूनच काम करणार आहेत. परंतु भाजपला कसं थांबवावं याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.